मुंबईतील गेटवे ऑफ इंडियाजवळ काल संध्याकाळी मुंबईतून एलिफंटाकडे जाणारी एक प्रवासी बोट बुडाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या दुर्घटनेत तब्बल तेरा जणांचा मृत्यू झाला आहे. या मृत्यूंमध्ये तीन नौदल कर्मचाऱ्यांचाही समावेश आहे. या बोटमध्ये एकशे एक प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं आहे. ही प्रवासी बोट गेटवे ऑफ इंडियावरून एलिफंटाच्या दिशेने जात होती. मात्र समुद्रात गेल्यानंतर या बोटीला नौदलाच्या एक स्पीड बोटने धडक दिली आणि ही बोट बुडाली. या दुर्घटनेत नौदलच्या पेट्रोलिंग बोटवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुंबईतून एलिफंटाच्या दिशेने जाणाऱ्या नीलकमल या प्रवासी बोटीला भारतीय नौदलच्या वेगवान स्पीड बोटीने जोरदार धडक दिली. या स्पीड बोटीने आधी एक मोठा राऊंड मारला. यानंतर ती बोट नीलकमल या बोटीला समोरून येऊन धडक दिली. ही धडक इतकी जबरदस्त होती की आधी या बोटीला मोठे भगदाड पडले आणि त्यानंतर काही क्षणातच ही बोट बुडाली. बुधवारी अठरा डिसेंबर दुपारी चारच्या सुमारास हा अपघात घडलाय. या अपघातावेळी बोटीमध्ये शंभरपेक्षा अधिक प्रवासी होते. नेव्हीच्या स्पीड बोटीचं नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडल्याची माहिती समोर येत आहे. या प्रकरणी पोलिसांनी नौदलच्या स्पीड बोट चालक आणि इतर जबाबदार लोकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.